हाय, नमस्कार मित्रांनो. तर मी ना सोबतच तुम्हाला म्हणलं होतं ना, एक मागवलं की एक जसं वेड लागतं पार्सलचं, तसं मी सोबतच एकाच दिवशी मागवले होते आणि मला हे सगळे एकाच दिवशी रिसीव्ह झाले पार्सल. ॲक्च्युली हे चार होते, पण मी एक अनबॉक्स केले आणि ते मी तुम्हाला नाही दाखवणार, कारण मी ते अनबॉक्स केले ऑलरेडी. पण हे जे आहेत ते मी अनबॉक्स नाही केलेले. तर माझे चार पार्सल होते 1360 रुपयाचे आणि ते पार्सल आल्यानंतर आणि मी पैसे दिल्यानंतर खूप बोलणेही खाल्ले ते. तर जाऊ दे ते, जाऊ दे ते, साईडला राहू द्या. तर मी तुम्हाला पार्सल दाखवते. तर मी ते काल बोलणे खाल्ल्यामुळं मी काल काही पार्सल <laughs> ओपन करूनच नाही बघितले. तर म्हटलं आज चला ओपन करूयात. तर हे पार्सल कालच दुपारी, दुपारी नाही, 3-4 वाजता आलेले आहेत. तर चला मी तुम्हाला दाखवते ओपन करून वन बाय वन. तर आहे फर्स्ट टॉप आहे. तर हा मला बसतोय का नाही ते तर लईच मोठा प्रॉब्लेम आहे, बसायचा नाही बसायचा. तरी पण मी तुम्हाला दाखवते पटकन ओपन करून कसा आलाय. तर मी हे सगळे मिशोवरून ऑर्डर केले ते आणि याची प्राईज शिट, याच्यावर प्राईज नाही वाटतं. मी तुम्हाला मोबाईलमध्ये बघून सांगतेच नंतर. असा टॉप आहे. तर आता कसं आहे काय माहिती, थांबा मी तुम्हाला दाखवते, ओपनच करते. डाव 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 डाव. मला बसेल हा, 100% बसेल. यू कसला आहे, मस्त आहे ना. ह्याच्या स्लीव्ज अशा आहेत, खूप मस्त आहेत. अशा स्लीव्ज आहेत. मला स्पेशली स्लीव्ज खूप आवडला होता आणि हा इथलं हे छोटंसं हे पण खूप आवडलं होतं. तर आता घातल्यावर कसा दिसतोय काय माहीत नाही आहे, पण मला वाटते छान दिसेल म्हणून. मला हा कलर पण खूप आवडतो आणि खूप सुंदर असा टॉप आलेला आहे आणि खूपच सुंदर आहे, मला खूप आवडला. तर हे बघा, जवळून दाखवते. तर खूप छान आहे हा, मला आवडला. तर आता मी तुम्हाला सेकंड दाखवते. हे काय काय माहिती, दाखवते मी ओपन करूनच. सेकंड पार्सल. ओ ओ हो, वाव. एक मिनिट हा. Wow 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 wow, आई शपथ, एवढं मस्त आहे हे, खूप सुंदर आहे. किती सॉफ्ट कपडा आहे याचा आणि एकदम नाही का, हे बघा मागून असे. याचं नाव काय आहे हे? हनी स्पाइस अ हे काय आहे?
Lighting nice. ओ लाई, ओ लाई, हे आहे का याचं आहे काही कळना मला, काहीतरी आहे. हे नाईस आहे, हे हनी स्पाइस आहे आणि हे खालचं नाईस आहे, ते मधलं काय मला कळत नाही आहे, पण खूप सुंदर आहे. आता फॅब्रिक खूप मस्त आहे आणि समोर हे छोटंसं असं हे स्टार आहे आणि खूप मस्त आहे, खूप मस्त आहे, खूप मस्त आहे. आणि याचे स्लीव्ज पण हे बघा, शॉर्ट नाही आहेत, असे इथपर्यंत आहेत. खूप सुंदर आहेत. मी स्पेशली वर्कआउटसाठी मागवले आणि थंडीच्या हिशोबाने ना खूप छान आहे आणि ओव्हर साईजडच मी मागवलं होतं, कारण मला असेच आवडतात ढिल्ले ढिल्ले एकदम घरी घालण्यासाठी. तर खूप सुंदर आहे हे T shirt. Wow wow wow, सगळ्यात भारी आहे आजपर्यंत हा प्रोडक्ट, खूपच आवडलं आहे मला. तर हे एक आहे, दोन्ही पण आवडलं. आता तिसरं बघू आपण. यायला पाहिजे, येते. दिसतानाच दिसतंय ना मोठं, तर ठीक आहे. मी फर्स्ट टाइम, मला हे कितीतरी वर्षापासून ही पॅन्ट मागवायची होती अशी, पण मी मागवली नव्हती. फर्स्ट टाइम मागवली आहे. आता ती कशी आली आहे माहीत नाही. वाव वाव, हे बघा, ही अशी पॅन्ट आहे, खूप सुंदर आहे. हे पॉकेटची पॅन्ट मला एक पण नव्हती आजपर्यंत. मी जीन्स यूज करत होते तेव्हा नव्हती. हे बघा, मागून पण पॉकेट नाही आहे. हे असे हे मी बघितलं होतं ऑनलाईन ऑलरेडी. तर हे समोरून याला पॉकेट आहे, इकडून पण पॉकेट आहे आणि खूप सुंदर अशी पॅन्ट आलेली आहे. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. तर मला सांगा कमेंटमध्ये ही पॅन्ट आणि हे टी शर्ट आणि हा टॉप कसा वाटला. मला तर तिन्ही प्रोडक्ट्स जस्ट वाव, खूप जास्त आवडलेले आहेत. आता मी ना हे टी शर्ट नाही, ही पॅन्ट आणि टी शर्ट पण मॅच होईल आणि ही पॅन्ट आणि टॉप पण मॅच होईल. तर नाही, ह्या टॉप खाली लेगीज होईल वाटतं मॅच. तर जे पण होईल, पण खूप मस्त प्रोडक्ट आलेले आहेत, खूप सुंदर आहेत. तर मला आणखीन आणखीन मागू वाटायला लागलेत, पण आता मी नाही मागवणार आहे, कारण मी कालच बोलणे खाल्ले तर म्हणून नाही मागवणार. पण खूप सुंदर आलेत बरं का प्रोडक्ट्स. तर तुम्ही पण नक्की शॉपिंग करा मिशोवरून. ऑफलाईन तर आता मला घेऊच वाटाणा गेले, कारण एवढे छान छान ऑनलाईनच भेटायला लागलेत म्हटल्यावर ऑफलाईन कशाला घ्यायचं आहे. सो आता मला just I want to try, तर मी आता ट्राय करते. बाय.